मित्रांनो नमस्कार, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी आपणास कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या अर्थसहाय्याचे स्टेटस ऑनलाईन कसे चेक करायचे आहे ह्या तुम्हाला गोष्टी सांगणार आहोत. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, आंतरराष्ट्रीय अन्य कारणामुळे काही कारणामुळे किमतीमध्ये खूप घसरण झाली होती. म्हणजे सोयाबीन व कापसामध्ये खूप घसरण झाल्यामुळे तेवीस चोवीसच्या कालावधीमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादकाच्या शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादित पाच हजार रुपये प्रति हेक्टरच्या हिशोबानं अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली होती. तर शेतकऱ्यांना ह्या ऑनलाईन व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक खात्यामध्ये थेट लाभाची सम हस्तांतराची अर्थसहाय्य योजना करण्यात येत आहे. तर कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या अर्थसहाय्य स्टेटस आपण कसे पाहणार आहोत या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला सुरू करूया हा व्हिडिओ. सर्वात प्रथम गुगल ओपन करायचं आहे. गुगलमध्ये आपण S C A G R I स्क्रॅग्री D B T त्याच्यानंतर डॉट महा I T he website open करायची आहे. आपल्यासमोर एक असा इंटरफेस येईल. याच्यात आपल्याला काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचा कृषी विभाग महाराष्ट्र शासन सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे डिस्टर्बनेसमेंट स्टेटसमध्ये. इथं आपला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड टाकल्यानंतर इथं कॉ कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर get T V get Aadhaar O T P म्हणून याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये त्यानंतर get Aadhaar card O T P केलं की आपलं ओ टी पी तिथं सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं स्टेटस कुठं आहे, काय आहे, सर्व गोष्टी माहीत पडतील आपल्याला. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जे आहे ही सरकारचा जो ही योजना होती त्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला पाच हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे. याची जी लिमिट आहे ती दहा हजार रुपये दोन हेक्टरी. याच्या याच्या व्यतिरिक्त आपल्याला पैसे मिळणार नाही. दहा हजार एक लास्ट लिमिट दिली आहे त्यांनी. तर मित्रांनो चेक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो लाईक करून सांगा. जर चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा. यामुळे मला उत्साह वाढतो आणि मी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवतो. धन्यवाद.